राज्याचे कृषिमंत्री तथा बीड जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार धनंजय मुंडे यांच्या प्रयत्नातून दिव्यांग कल्याण मंत्रालय व नामदार धनंजय मुंडे आरोग्य मित्र योजना यांच्या संयुक्त विद्यमाने डॉक्टर संतोष मुंडे यांच्या पुढाकारातून परळी वैजनाथ येथे 1000 गरजू रुग्णांना मोफत कानाच्या मशीन्सचे वाटप वितरण आज संपन्न झाले. नामदार धनंजय मुंडे यांच्या शुभहस्ते गरजूंना डिजिटल श्रवणयंत्रांचं वाटप करण्यात आलं. दिव्यांग कल्याण मंत्रालय अभियानाचे उपाध्यक्ष डॉक्टर संतोष मुंडे यांच्या पुढाकारातून सतत गरजूंसाठी अशा प्रकारचे उपक्रम राबवण्यात येतात. तब्बल 1000 लोकांना आज डिजिटल श्रवणयंत्रांचं वाटप मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. या कार्यक्रमात नामदार धनंजय मुंडे यांनी या उपक्रमाचे कौतुक करून गरजूंना अधिकाधिक लाभ देणाऱ्या योजना तळागाळापर्यंत पोहोचविण्याचं काम डॉक्टर संतोष मुंडे हे करत असून हे कौतुकास्पद असल्याचे त्यांनी सांगितलं. गरजूंसाठी अशा प्रकारच्या आरोग्य योजनांचा लाभ दिला पाहिजे आणि यातूनच समाजाच्या खऱ्या अर्थाने गरजा पूर्ण होतील, अशा प्रकारचे प्रतिपादन कृषिमंत्री नामदार धनंजय मुंडे यांनी यावेळी केले. यावेळी बोलताना संतोष मुंडे यांनी हा एक विक्रम असून आत्तापर्यंतच्या उपक्रमामध्ये सर्वाधिक डिजिटल श्रवण यंत्रांचं वाटप आजच्या शिबिरात करण्यात आल्याचं संतोष मुंडे यांनी सांगितलं. धनंजय मुंडे यांच्या माध्यमातून अनेक रुग्णांना याचा लाभ होत असल्याचे ते म्हणाले.
तुटवडा असेल, एक रेमडेसिवीर जर दिसलं तर एखाद्या वाळवंटात एखादा माणूस जर 100 किलोमीटर चलत गेला आणि त्याला पाणी दिसलं, तशी रेमडेसिवीरची गत होती. त्यावेळेस परळी मतदारसंघात कुणालाही आदरणीय साहेबांनी रेमडेसिवीर कमी पडू दिली नाही. हे नेतृत्व आहे आपलं. विषय आपण आतापर्यंत साहेबांच्या माध्यमातून जवळजवळ 38 ते 4000 मशीन तालुक्यात वाटल्यात. मी अतिशयोक्ती नाही, सांख्यिकी आणि क्वालिटी डाटानं सांगतो की राज्यात फक्त परळी मतदारसंघ आहे, त्यात एवढ्या मशनी वाटल्यात, राज्यात कुठेही एवढ्या मशनी वाटल्या नाहीत. आपण नटराजमध्ये 600चा कॅम्प घेतला. साहेब, आपणच आपला विक्रम मोडत आहात. आज 1000 मशनी म्हणजे 999 90ची निश्चित ही मी काय किंमत आणि वाढीव सांगत नाही. माझ्या दृष्टिकोनातून साहेब, एखादा बहिरा असेल, त्याला एखाद्या रस्त्यावर चाललाय, मागून धडक जर बसली तर त्याचा ऍक्सिडेंट होऊ शकतो. पण ती जर मशीन लागली, त्याला ऐकू आलं तर ते त्याचे एवढं पुण्य कुठलंच नाही. देव करो कुणाला वेळ येऊ नये. ते मला बऱ्याच वेळ सांगतात, पुण्याच्या गोष्टी आपण उघड करायच्या नसतात. पण मुख्यमंत्री सहायता निधीचा जर कधी रेशो काढला, मुख्यमंत्री सहायता निधीचे 1 लाख रुपये असतील, 50,000 रुपये असेल, किडनीचं ऑपरेशन असेल, ब्रेन हार्टचं ऑपरेशन असेल, यावेळेस जर तुम्ही जर रेशो काढला तर त्या रेशोमध्ये मुख्यमंत्री कार्यालयात जाऊन कधीही चौकशी करा, सगळ्यात जास्त निधी जर कुणी आणला असेल पेशंटसाठी तर ते आदरणीय धनंजय मुंडे साहेबांनी आणलाय.